Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी योग्यरित्या व्हावी याकरिता यवतमाळ जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीने तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना दिले निवेदन. महाराष्ट्र राज्य सरकारने जी लाडकी बहीण योजना आणली आहे त्याची अंमलबजावणीची मुदतवाढ करण्यात यावी, तसेच अतिशय सुलभ पद्धतीने आणि पात्र व गरीब घटकातील महिलांना त्यांचा लाभ मिळावा, तसेच ज्या कागदपत्रांच्या अटी व शर्ती लागू केलेल्या आहे त्यामध्ये काही प्रमाणात शिथिलता असावी, कारण महिलांकडे सगळेच कागदपत्रे उपलब्ध नसल्याने बऱ्याच महिला बाहेरगावी पण राहतात. दिलेल्या कागदपत्रांची पूर्तता अशक्य आहे. अशाच कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी होणाऱ्या त्रासाला कंटाळून दिनांक तीन सात चोवीस रोजी राळेगाव तालुक्यातील खैरी येथील कलावती लक्ष्मण बुर्डकर वयवर्षे अठ्ठावन्न वर्षे या महिलेने गळफास घेऊन आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली असल्याचे आपल्या निर्देशानास असेलच. अशा प्रकारच्या यापुढेही घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही माहेरच्या अहेर की बहिणीच्या गळ्यात असलेल्या गळफास समजायला मार्ग उरला नाही. त्यामुळे कृपया प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे ही नम्र विनंती. अशा मागणीचे निवेदन तहसीलदार राळेगाव मार्फत मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. यावेळी सौ संध्याताई बोबडे जिल्हाध्यक्ष यवतमाळ जिल्हा महिला काँग्रेस, शालिनीताई रासेकर माजी नगराध्यक्षा वणी, सौ गायत्रीताई नावाने अध्यक्षा कळंब तालुका, सौ ज्योती भानुदास राऊत राळेगाव शहर महिला काँग्रेस अध्यक्षा, सौ पुष्पाताई कोपरकर अध्यक्षा राळेगाव तालुका महिला काँग्रेस, स्वातीताई धवने, सौ संजीवनी कासार, किरण सिडाम, बिल you Raut, Raju Pipnalkar व राळेगाव तालुक्यातील इतर काँग्रेस कमिटीच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.